इतिहास जेव्हा शांत बसतो तेव्हा निसर्ग बोलू लागतो. आज आपण चाललो आहोत टाकळी ढोकेश्वरच्या पांडव लेण्यांकडे, जिथे मानलं जातं की महाभारतातील पाच पांडवांनी वास्तव्य केलं होतं. पारनेर तालुक्याची ही भूमी साधी, रांगडी आणि इतिहासात बुडालेली. इथला प्रत्येक दगड, प्रत्येक खडक भूतकाळाच्या कथा सांगताना दिसतो. आणि आता आपण पोहोचलो आहोत लेण्यांच्या पायथ्याशी. शांतता इतकी की स्वतःच्या श्वासाचा आवाजही मोठा वाटतो. खडकांच्या या पायऱ्या सरळ नाहीत, तशाच त्या दिवसांच्या कहाण्या. चढाई करताना एकच विचार मनात येतो, याच मार्गाने कदाचित पांडव चालले असतील.
आणि हे आहेत पांडव लेण्यांचे प्रवेशद्वार. शेकडो वर्षापूर्वी टिकून राहिलेल्या या शिल्पांना ना वेळेचं भान, ना थकव्याचं. निसर्गानं घडवलं आणि इतिहासाने जपून ठेवलं. इथल्या भिंतींवर दिसणारे चिन्ह काळाच्या ओघात झिजले असले तरी त्यांचं अस्तित्व अजूनही बोलतं. काही ठिकाणी आजही पावलांसारख्या खुणा दिसतात. लोक म्हणतात, हे पांडवांच्याच काळातील आहेत. महाभारताच्या अनेक कथांमध्ये वनवासात पांडव विविध गुहांमध्ये राहत असत, असं लिहिलं आहे. टाकळी ढोकेश्वरची ही टेकडी त्या कथांना अस्सल आधार देते. इथून दिसणारं दृश्य एकदम इपिक. या छोट्या कक्षांना राहण्याच्या खोल्या मानलं जातं. काळ जसजसा गेला तसतशा कहाण्या बदलल्या, पण या जागा बदलल्या नाहीत. लेण्यांच्या काही अंतरावर ढोकेश्वर मंदिर आहे. दगडातून आकारलेलं शिवलिंग, मंद प्रकाशातली शांती. इथे भगवान शिवाची उपस्थिती स्पष्ट जाणवते. या टेकडीचा निसर्ग म्हणजे वेगळाच. पाण्याचे आवाज, झाडांची सळसळ आणि दूरवर दिसणारी रांग. पांडव इथे राहत होते की नाही हे इतिहास सांगेल, पण इथल्या वातावरणात त्यांची स्थिर उपस्थिती जाणवते, ही खरी गोष्ट. टाकळी ढोकेश्वरची पांडवलेणी इतिहासाची साक्ष, निसर्गाची कला आणि आपल्या संस्कृतीची शान.
आजचा प्रवास इथे संपला, पण पांडवांच्या या पावलांची आठवण मात्र मनात कायम राहील. अशा ऐतिहासिक ठिकाणांची ओळख तुम्हालाही आवडत असेल तर हा व्लॉग शेअर करा. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटू इतिहासाच्या आणखी एका पानावर.